तर नागपूरच्या मानाच्या राजाची मिरवणूक सुद्धा निघाली. ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक निघाली आहे. नागपूरच्या राजाची भव्य मिरवणूक ही निघालेली आहे. नागपूरच्या राजाला सुद्धा भावपूर्ण निरोप दिला जातोय. त्या पार्श्वभूमीवर नागपूरच्या राजाची विसर्जन मिरवणूक निघाली. या मिरवणुकीत मोठ्या संख्येनं नागपूरकर सहभागी झाले.
नागपूरचा राजा जो आहे, मानाचा गणपती जो आहे तो आता निघालेला आहे. त्याचा विसर्जनाची मिरवणूक जी आहे आपण बघू शकतो की मिरवणूक निघालेली आहे. नागपूरचा राजा जो आहे हा मानाचा राजा आहे आणि थाटा माटात जी आहे इथून मिरवणूक काढण्यात येत आहे. गाजत वाजत ढोल ताशे असतील, डीजेवर थिरकत थिरकत जे आहे आपण बघू शकतो की संपूर्ण नागपुरातले जे भाविक आहेत ते या मिरवणुकीत सकाळी पहाटेपासनं जे आहे इथे आलेले आहेत आणि या अनुषंगाने जे आहे नागपूरचा राजा जो आहे तो थाटामाटात निघताना आपल्याला पाहायला दिसत आहे. त्याच प्रकारे नागपुरातील अनेक अनेक भाविक असतील ते या ठिकाणी या मिरवणुकीत सहभागी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. लहान मुलांपासून तर तरुण असतील तर वरिष्ठ ज्येष्ठ नागरिक असतील, हे सगळे इथे जे आहे आपण बघू शकतो मिरवणुकीत आलेले आहेत. आपण काही भाविकांशी बातचीत करूया. काय सांगाल, मिरवणूक निघते राजाची?
नागपूरचा राजा आज विसर्जनाचा दिवस आहे आणि सकाळी 8:30 वाजता 9 वाजतापासून त्याची विधी चालू झालेली आहे आणि आता बस निघालेला आहे. आणि आता महालमधून शिवाजी पुतळा, गांधी गेट, गांधी सागर, कॉटन मार्केट इथपर्यंत गणपतीची मिरवणूक निघाला जाईल आणि तिथनं मग डायरेक्ट कोराडीला नेण्यात येणार.
खूप भाविक क्षण आहे सगळ्यांसाठी, पण तेच एवढ्या खुशी होते की जाताना बाबा सगळ्यांचे दुःख घेऊन जाव, सगळ्यांना सुख समृद्धी देव, सगळ्यांना सगळ्या गोष्टी संपन्न करावं, बस एवढंच.
नक्कीच, तर बाप्पा आता जात आहेत आणि सगळ्यांचे दुःख जे आहे ते बाप्पांनी घेऊन जावं अशी भाविकांची जी आहे ती मनोकामना आहे. मी हितेश मेश्राम, जय महाराष्ट्र न्यूज, नागपूर.